आरक्षण चुकीचे पाडले, मुख्याध्यापक व केंद्र प्रमुखांना निलंबित करण्याची मागणी. मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन निवड समितीच्या निवडी करताना आरक्षण मर्यादा डावलून 100% महिलांची नियुक्ती मुख्याध्यापक व केंद्रप्रमुखांनी केली असून ही निवड चुकीच्या पद्धतीने करण्यात आली असल्याने या दोघांनाही निलंबित करण्याची मागणी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ शेंडगे यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात पुढे म्हटले आहे की 2 जानेवारी 2024 रोजी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत शालेय व्यवस्थापन समितीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत 50% महिला व 50% पुरुष असे शासन नियमाप्रमाणे आरक्षण व्यवस्थापन समितीत असते, परंतु मुख्याध्यापक यांनी असे न करता सभेस उपस्थित पालकांची संमती घेऊन 100% महिला आरक्षण पाडले. शासन नियमाप्रमाणे महिला 50% व पुरुष 50% आरक्षण हा शासन नियम डावलून हे आरक्षण पाडले असल्याची तक्रार गटशिक्षण अधिकाऱ्याकडे करून माहिती अधिकारात माहिती मागवली होती. यात 100% महिला आरक्षण पाडले गेल्याचे दिसून येते. 100% महिला आरक्षण पाडावे अशी मागणी ग्रामपंचायत सदस्या सुप्रमिला किरण खडके यांनी केली होती. ही मागणी लक्षात घेऊन आरक्षण पाडण्यात आले. त्यामुळे यात राजकीय हस्तक्षेप झालेला दिसून येत आहे. या पालक सभेस 153 पालक हजर होते, परंतु 100% महिला आरक्षणास पालकांची सहमती असल्याचे कुठेही नमूद केले नाही. कोणताही पुरावा नाही. शासनाच्या आदेशाचे उल्लंघन करून शासनाच्या नियमांच्या विरोधात चुकीचा ठराव करण्याचा कोणालाही अधिकार नाही. तसेच मोडनिंब ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी यांच्या सांगण्यावरून ठराव केला आहे, तरी हा ठराव आणि निवड नियमाच्या विरोधात असल्याने व त्यास केंद्रप्रमुख शिवराज ढाले व तत्कालीन मुख्याध्यापक अनिरुद्ध मोकाशी यांची सहमती असल्यामुळे यांना निलंबित करावे अशी तक्रार निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याबाबत गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांच्याकडे संपर्क केला असता ते म्हणाले की याबाबत वरिष्ठांनी आदेश दिल्यास ही निवड रद्द करून पुन्हा नव्याने समिती गठीत करू, पण याबाबत तसे आदेश नाहीत. वरिष्ठांच्या आदेशावरून पुढील कार्यवाही करू असं ते म्हणाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.